मंगळ चंद्राच्या युती झालेल्या महाभाग्य राजयोगाने या तीन राशीवर होईल पैशांचा पाऊस, मिळणार पद, प्रेम अन सन्मान. तर जाणून घेऊया अशा कोणत्या तीन राशी आहेत मित्रांनो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा एकमेव ग्रह आहे जो सर्वात गतीने भ्रमण करतो. तो एका राशीत फक्त 2.5 दिवस राहतो. अशा प्रकारे चंद्र दर 15 दिवसांनी त्या राशीत परत येतो. यामुळे चंद्राचा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग होत राहतो. त्यामुळे काही शुभ अशुभ योग तयार होत असतात. त्याप्रमाणेच डिसेंबर महिन्यात मंगळ आणि चंद्राचा संयोग होणार असून त्यामुळे महाभाग्य नावाचा राजयोग निर्माण होईल. याला मंगळचंद्र संयोग देखील म्हटले जाईल. या योग तयार झालेल्या काही राशींच्या लोकांना आर्थिक लाभासह प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. महाभाग्य राजयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो हे जाणून घेऊया. वैदिक पंचांगानुसार 17 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:47 चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल, जिथे तो 20 डिसेंबरपर्यंत राहील. मंगळ कर्क राशीत वक्री अवस्थेत विराजमान असेल. अशा स्थितीत काही राशींच्या लोकांसाठी मंगळ आणि चंद्राचा संयोग फलदायी ठरू शकते. नंबर 1ला रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी महाभाग्य राजयोग शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात मेष राशीचे लोक कुटुंब आणि मित्रांबरोबर चांगले वेळ घालवू शकतात. ते त्यांच्या सुरक्षिततेबद्दल खूप जागृत राहतील. त्यांच्या कुटुंबात सुरू झालेल्या सन्मान आता समस्या संपू शकतात. सुख सुविधांमध्ये वाढ होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. यामुळे तुमची स्वप्ने आणि महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ शकतात. मालमत्ता, तंत्रज्ञान आणि औषधाशी संबंधित लोकांना बरेच फायदे मिळू शकतात. आर्थिक प्रगती साधण्यासाठी नवे मार्ग मिळू शकतात. जर मित्रांनो तुमची रास मेष असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे सिंह. मंगळ आणि चंद्राच्या संयोगाने तयार होणार महाभाग्य राजयोग सिंह राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या राशींच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. नोकरीच्या अनेक नवीन संधी मिळू शकतात. तसेच तुम्ही व्यवसायात बनवलेल्या योजनाद्वारे भरपूर नफा मिळू शकतो. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. भरपूर पैसे कमवण्याचा यशस्वी होऊ शकतात. शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुम्हाला गुरुकडून पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. जर मित्रांनो तुमची रास सिंह असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3 रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी महाभाग्य योग खूप चांगला असू शकतो. प्रलंबित इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला आता मिळू शकेल. आपण पुरेसे पैसे कमवण्यास यशस्वी होऊ शकतात. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर अनेक गोष्टी घडवणे शेअर करू शकतात आणि उघडेपणा पण शेअर करू शकता. यामुळे तुमच्या नात्यात गोडवा राहील. मित्रांनो, तुमची रास कन्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.